नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे आदमापूरला. तर आमच्या गाड्या सगळ्या थांबलेल्या आहेत पेट्रोल भरायला. तर ही आपली क्रिटा, हे मागची I twenty, हे सॉरी क्रिटा नाही, ही वेन्यू आहे आणि त्याच्या पाठीमागची ती आहे ती क्रिटा आहे.
तर हे आपले खजिनदार सौरभ भैया चितळकर, तर हे पैसे मोजून देत आहेत. कसे आहेत खजिनदार?
हे आपली क्रिटा, त्याच्या मागची आहे वेन्यू आणि त्याच्या मागची आहे I twenty. हे परसो. तर बाबा हे आमच्या गाडीतले मेंबर सगळे, ही परसू, ही दादा, हे आमचा शैलेश भाऊ आणि ही एक आहे दाखवा, ही एक आहे. आणि मला तर तुम्ही सगळे ओळखताच. कर बघ कसं आहे जंगल. हा ही परसू भाऊ
चॉकलेट.
<laughs> जंगलात प्राणी आहेत बरं का. हे वालचंद नगरचं जंगल आहे आणि हे जंगली जानवर चॉकलेट खातो या. तर आता सध्या आपण नातेपुते चौक मध्ये आहे. तर ही अण्णाभाऊ साठे यांची मूर्ती आहे चौक. तर भावांनो आपण गॉगल घ्यायला थांबलोय. हे सांगतो भाऊ हो का, हे गॉगल परसू भाऊ शमण्या गॉगल घाल.
मी तर
हे गॉगल चाललंय याच्यावर. हे आकाश भाऊ आपला
गॉगल बी वाईट आहे, आकाश बी वाईट आहे म्हणतो.
ए परसू भाऊ बसने गॉगल घेतलाय नवीन.
विषय
बस कसं वाटतंय गॉगल घेतल्यावर?
ए कसं वाटतंय?
हे गॉगल आहे साठ रुपयाचा, पण मला वाटतं तीन हजाराचा घातल्या.
तर आपल्याला भरपूर लांब जायचंय, त्यासाठी आम्ही नाश्ता चालू केलेला आहे. जाता जाता ओब्या घेतलेल्या आहे सगळ्यांनी खायला. हा तर बघ, तर आमच्या संग फिरायला आल्यावर असंच खायला जास्त भेटतं. तर येत जाऊ आमच्या संग फिरायला आणि जे राहिले ना ते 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 तिकडच काळजी करा. हा सोपं नाही.
सोपं नाही माय,
तर भावांना अशा तऱ्हेने आम्ही उठलेलो आहे सगळेजण आणि आता आम्ही निघालेलो आहे बाळूमामाच्या दर्शनाला. तर बाकीच्या रूम मध्ये ती आपण तीन रूम घेतलेल्या. तर आता दुसऱ्या रूम कडे निघालो आपण.
माघारी यायचं, झोपायचं.
मग जायचं.
ओ नो, झोपायचं, जायचं.
निवांत तास दोन तास चेंज होऊन
गण्या.
अरे पसरलाय परशे.
तो पिऊन येते काय झोपाय झोपते.
हे उरकते, हे मागचा लोळा आमचा. हम्म, हे डायमंड लॉजिंगला थांबलेलो, रूम घेतलेले तीन. हे आपल्या गाड्या पार्क केलेल्या आहेत. हे बाबू परसू बाळूमामा तिकडे चाललेलो तर बॉसने प्रसाद घेतलेला आहे. भक्तांच्या रांगा इकडे चालू आहे सगळ्या.
हे दत्ताचं मंदिर आहे जे बाळूमामाच्या जेवत्या साईडला आहे. तर आम्ही पाठीमागच्या रोडने चाललेलो आहे.
आता आपण चाललोय मंदिराच्या मागून.
नाही आता.
तर ह्यांचं चाललंय दर्शन. तर आता आपण आलेलो आहे बाळूमामा दर्शनाला. तर सगळे थांबलेले आहेत आरतीची वाट बघत. आता थोड्या वेळाने आरती चालू होईल. हे आपले संतोष भाऊ, हे परशु भाऊ, हे माग सगळे आमची गँग खाली बसलेले आहे.
बाळूमामाची आरती चालू झालेली आहे. तर अं, हे बघा तिथं किती भक्त आलेले आहेत. आणि आरती बरोबर पाच वाजता चालू होते पहाटेच्या.
पण चाललेलो आहे नारळ फोडण्यासाठी. बॉसने एकट्याने नारळ घेतलाय. हे आपला चेला तर तुम्हाला तर माहितीच आहे, परशु भाऊ.
एक येणार घेतला.
एकच नारळ घेतलाय आता तिघात.
पेढा घेतला.
जरा थोडस काही कारणामुळे <laughs> घ्यावं लागलं, एक मध्येच भागावं लागलंय. चला दाखवतो तुम्हाला.
अगरबत्ती लावतो.
पुन्हा आलोय नाणं चिटकवल्यानंतर मनातल्या इच्छा पूर्ण होतात. तर आता बघूया आपण काय होतंय त्यामध्ये, चिकटतोय का नाही ते.
तर जी माझ्या मनात इच्छा होती ती मी बोललो देवापाशी. तर शेवटला काय होते तुम्ही बघा. माझा र- रुपया चिकटतोय का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटी चिकटला माझा रुपया. मी खूप आनंद होतो.